आपल्या आसपासची बातमी असेल आपण सात मराठी न्यूज हिंदू हितासाठी कार्य करणाऱ्या देशभरातील कार्यकर्त्यांना अक्षय हिंदू पुरस्कार समितीतर्फे अक्षय हिंदू पुरस्काराने गौरवले जाते यंदा हा पुरस्कार वितरण सोहळा रविवार दिनांक एकोणीस मे रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता सप महाविद्यालयातील लेडी रमाबाई हॉल येथे संपन्न होणार आहे यावेळी आयोजक तुषार दासगुडे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली विश्वेश्वर असेल मथुरा असेल नुकतंच त्यांनी बोट बोर्डाचं देखील त्याच्यामध्ये काम हातामध्ये घेतलं आहे त्याच्या हस्ते तो पुरस्कार आहे त्याशिवाय गडचिरोली येथे काम करणारे श्री दत्ता शेखे जे अक्षरवाद्यांचे हिटलिस्टवर आहेत त्यांना त्या दिवशी सांगाती ट्रस्टतर्फे एक अॅम्ब्युलन्स देखील भेट दिली जाणार आहे त्याच्यामध्ये आपण काही वेगवेगळ्या कॅटेगरीज केल्या लोकांकडूनच ते सगळं मागवलं ते आपण तपासलं त्याचे काय पुरावे आहेत त्याच्यामध्ये गोसेवा जनजाती कल्याण जाती अंतसाठीची लढाई मीडियामध्ये हिंदू समाजाची बाजू मांडणारे विशेष करून तरुणांना व्यसनांपासून मुक्त करणारे अशी जी काही कामं आहेत किंवा हिंदू समाजाला रस्त्यावरच्या लढाईपेक्षा न्यायदिन लढाईकडे उद्युक्त करणारे असे काही विभाग आहेत त्याच्यामध्ये आपण या सर्वांना पुरस्कार देतो त्यांच्या संदर्भात काही का नॉमिनेशन्स आले मग आम्ही सर्वांनी तो विचार केला की नेमकं मीडियामध्ये किंवा एकूणच त्यांचं परसेप्शन एक, एक माफिया म्हणून होतं ते सगळं बघून आम्ही न्यायालयाचे जे काही निकाल आहेत त्याच्याशी सर्व सहमतच आहोत काही केसेसमध्ये त्यांना मला वाटतं जन्मठेप झाली तो पुन्हा न्यायालयीन लढा चालू होता काही याच्यामध्ये ते निर्दोष देखील झाले पण तो आमच्या पुरस्काराचा विषय आहे त्याच्या न्यायालयामध्ये कुठल्या केसेस चालू आहेत किंवा ते वैयक्तिक जीवनामध्ये ते काय करत होते त्याविषयी आमचं नसून त्याच्यामध्ये त्यांनी जे काम केलं म्हणजे उदाहरणार्थ त्यांच्या काही गोष्टी अशा आहेत की त्याच्यामधल्या पीडितांची नावं उघड करता येत नाही आहेत त्यामुळं आम्हाला त्याच्या संदर्भात जास्त नाही सांगता येणार कारण ते न्यायालयाच्या कक्षेमध्ये येऊ शकतं त्या संदर्भात आम्ही चौकशी केली आमच्यासमोर काही गोष्टी आल्या काही उदाहरणार्थ त्यांच्या जे त्यांनी मुलींसाठी स्वसंरक्षणासाठी काही क्लासेस होते किंवा काहींना व्यसनांपासून तरुणांना ते मुक्त करून व्यायामाकडे वळवत होते अशी जी काही काम आहेत ती जी आम्हाला वाटले की हिंदू समाजाच्या हितासाठी आणि हा पुरस्कारच हिंदू समाजाकडून हिंदू समाजाच्या देणगीतून हिंदू व्यक्तींसाठी असल्यामुळे तर त्याच्यात ते बसलेत त्यामुळं आम्ही त्यांना देतो आणि हा कुठल्याही स्वरूपाचा सरकारी किंवा तत्सम पुरस्कार नाही त्यामुळं काही तुम्हाला का सरकारी मान सन्मान नाही हा समाजाकडून समाजातल्या व्यक्तींना दिला जाणारा पुरस्कार आहे आणि आक्षेप असे बऱ्याच व्यक्तींवर घेत येऊ शकतात जसं की काही याच्यामुळं काही जणांना वाईट वाटलं देखील असू शकेल काहींना आक्षेप देखील असू शकेल परंतु महात्मा गांधींना देखील आजपर्यंत नोबेल मिळाला नाही कारण त्यांचे जे आफ्रिकन लोक होते त्यांच्याविषयी किंवा दुसऱ्या महायुद्धामध्ये त्यांनी जी भूमिका घेतली होती त्याविषयी काही लोकांना आक्षेप आहेत पण त्यामुळं महात्मा गांधींचं मोठेपण किंवा छोटेपण असं आपण ठरू नाही सर्व नवीन असाल तर सबस्क्राईब करा लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपण सर्वांसाठीची आपला चॅनल आपली बातमी सात मराठी न्यूज